नमस्कार, आपलं स्वागत आहे राजश्री फाउंडेशनमध्ये. Mirabella skill development beauty पार्लरचा course सुरू आहे सध्या आपल्या इथे. तर आपल्या महिलांना मार्गदर्शन देण्यासाठी रविराज धोने सर आलेत.
मिळाले तर मिळाले का नाही? त्याचा उपभोग आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला इथं किती वेळाचा चान्स मिळाला? तुम्हाला मिळाला घरून निघायला तुम्हाला 3 महिन्यासाठी इथं तुमचा कोर्स चालणार आहे. 3, 3.5 महिने, 4 महिन्याचा तुमचा कोर्स आहे. तुमच्याकडे तेवढाच वेळ तुमच्याकडे आहे. आज तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या घरच्याला जे तुम्हाला टोमणे दिले तर प्रत्येकाला तुम्हाला एवढा चान्स आहे की तुम्ही काहीतरी करून दाखवायला लागला. तुम्ही भविष्यामध्ये काहीतरी बनणार आहात. बनायचं ना प्रत्येकाला काहीतरी ब्युटिशियन वगैरे बनायचं ना, तर तुम्ही घरच्याला एखादा दाखवून द्या की बाबा मी एवढ्या गोष्टी करू शकते, मी इथपर्यंत पोहोचले. जे इथं महिला आहेत आपल्याकडे शिकायला आलेल्या, आपण शेवटच्या दिवशी ज्यावेळेस तुम्हाला प्रत्येकाला सर्टिफिकेट मिळतं आपल्या कोर्सचं मिळतं ना, ते सर्टिफिकेट आपण मॅडमच्या हस्ते वाटप करायचं नाही ना आमच्या हस्ते वाटप करायचं नाही. ते सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला तुमच्या सासूच्या हस्ते वाटप करू. छान वाटेल का? छान वाटेल का नाही? का त्या दिवशी तुमचा एक लक्ष घ्या, त्यांच्या हस्ते का वाटप करायचं? कारण तुम्हाला घरून येताना त्यांनीच तुम्हाला चान्स द्यायला लागले की तुम्ही जावा, शिका काहीतरी जाऊन. ज्यांना देत नाही चान्स त्यांच्यासाठी सुद्धा ते एक चांगल्या पद्धतीनं जीवाला लागेल की बाबा आपण त्यांना आपण पाठवत नव्हतो, रोज आपण त्यांना एवढे टोमणे देत होतो, घरून पाठवताना एवढा त्यांच्याकडून काम करून घेत होतो. तुम्हाला आता प्रत्येकाला इथं टायमाला पोहोचायचं, या हिशोबाने तुम्ही काय करता, फास्ट सगळे तुमचे धुणे भांडे करून तुम्ही इथं पोहोचायला का नाही?
सगळ्याचा व्हिडिओ बनवले मिळतेच ना.
सगळ्या गोष्टी लवकर लवकर आटपून लेकराचं सगळं बघून करून तुम्ही इथं पोहोचायला लागला टायमाला. कशामुळं तुम्हाला इथं अटेंडन्स टायमाच्या टायमाला टाकावीच लागते, म्हणून इथं पोहोचता. मग तुम्हाला थोडा तरी हातभार तुमच्या सासूला लावायला लागले का? उद्या तुम्हाला आणखी बाबा माझी सून एवढं कष्ट करून तिथं पोहोचत होते टायमाला, तिनं काहीतरी कमवलंय, तिथं जाऊन काहीतरी शिकले, ते तुमच्या सासूला सासऱ्याला सगळ्यांना दिसलं पाहिजे, म्हणून सासूच्या हस्ते तुमचा सत्कार करू. चांगली आहे का नाही योजना? हे तुम्हाला पण आता पटेल, पण ज्यावेळेस तुम्ही चांगले परफेक्ट होताल हे त्यांना दिसलं पण पाहिजे. उगा तुम्ही लागला तिथं टाइमपास व्हायला लागला अशा गोष्टी नको. आपला क्लास कशासाठी ओपन केला आपण? हे तुम्हाला काहीतरी पोहोचावं तुमच्यापासून. आता तुम्ही बरेच जण तुम्ही असे गडबड करत असाल मॅडमच्या मागे की मला पुढला सिलेबस घ्या, पुढला सिलेबस घ्या. मॅडम पुढला सिलेबस घेऊ शकत नाही, त्यांना आम्ही सांगावं लागेल की बाबा मॅडम तुम्ही आता हे पुढला टॉपिक घ्या त्यांचा. आपल्याला प्रत्येक जण तुमचं जिथे काही सिलेबस चालू आहे तो सिलेबस तुम्ही कुठपर्यंत करायला लागला, तुम्ही किती पोहोचलात पुढे, तुम्हाला परफेक्ट जमायले का नाही, ते सगळं मॅडम आमच्यापाशी सांगायला असतं. मग तुम्ही जर असेल तर आम्ही एकट्यासाठी ते आज पाठीमागे बसलेल्यांचं नुकसान करू शकत नाही. सगळ्याला परफेक्ट व्हायचंय. तिथे एकाला दोघाला एकाच ग्रुपला आम्ही पुढे जाऊ, पाठीमागाला आमचा ग्रुप कसा करेल असं होणार नाही. प्रत्येकाला परफेक्ट केलं जाईल. परफेक्ट होण्यासाठीच आपण इथे लागलो. परफेक्ट कधी होताल तुम्ही?
कधी होतात? तेवढा तुमचा सराव झाला पाहिजे. आज आपण ब्युटी पार्लर, आता प्रत्येक जण असा विचार करेल की बाबा मी सगळे आम्ही तर प्रकाश नगर मधले, ते 4 जणांनी ब्युटी पार्लर टाकलं तर चालणार आहे कोणाचं? नाही चालणार. कुणाचं चालेल?
जे परफेक्ट आहे ते.
आज तुम्ही बरेच जण पार्लरला जातात. तुम्ही एखाद्या जर महिलेकडे तुम्ही पार्लरसाठी गेला असाल, त्या महिलेनं जर तुमची आयब्रो जर कट करताना चांगली जर कट केली असेल, आता याच्यात अशा गोष्टी समजताल की मला तुमच्या पार्लर मधलं काय जमतंय. जेवढ्या गोष्टी मॅडमला जमत नसेल तेवढ्या गोष्टी मला जमतात, कारण 2010 पासून मी ह्याच फील्डमध्ये आहे. मला तुमच्या सगळ्या गोष्टी पाठ आहेत. तुम्हाला सुद्धा तुम्ही नाव सुद्धा ऐकले नसेल त्या गोष्टी मला माहिती आहेत. तुम्ही जर जेंट्स पार्लर मध्ये जर गेलात तर ते जे करतील ते फॅशन होते, पण तुमच्याकडे तसं नसतंय. तुमच्याकडे नॉर्मल जरी चूक झाली असेल, आता महिलांची तुमची हेअर कटिंग करताना जर त्याच्यामध्ये पायऱ्या जर पडलेल्या दिसत असेल, लय लवकर फास्ट ओळखू येतात त्या पायऱ्या पडलेल्या. जर ते जर असेल तसं तर त्या महिलेला आपण बघताना लगेच प्रत्येकाचं त्याच्याकडे लक्ष जाते. प्रत्येक महिला तुम्ही बघा, तुम्ही एखाद्या लग्नाला जर गेला असाल तर प्रत्येकाला माहित असते की माझ्या त्या नातेवाईकांना त्यावेळेस गेल्या वर्षी गळ्यातलं तुम्ही पार्लरचा कोर्स करायला लागला. पार्लरच्या कोर्स मधून तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी तरी तुम्ही घरी घेऊन जाणार नाही. आजपर्यंत तुम्ही जेवढं शिकलात हे आधी तुम्हाला जमत होतं का? फरक पडल्याला दिसायला तुमच्यामध्ये. आपल्याला काही एकदा सगळं खाल्लं की सगळंच आपल्याला जमणार आहे असं नाही. प्रत्येक गोष्ट थोडी थोडी स्टेप ना. आता आपला सिलेबस सुद्धा कसं असतं, तुम्हाला एक जर गोष्ट चालू असेल तर ती गोष्ट परफेक्ट पूर्ण झाल्याशिवाय आपण दुसऱ्या गोष्टीला लागत नाही. हे कशामुळे प्रत्येकाला परफेक्ट का करायचंय? तुमचे सगळा कोर्स झाल्यानंतर एक्झाम होते. मग एक्झाम मध्ये त्या एक्झाम मध्ये तुम्हाला एखादा असेसर नवीन आलेला असेल तुमच्या समोर आणि तुम्हाला सांगितलेलं असतं की समोर या आणि तुम्हाला एक कुठलं तरी असाइनमेंट देतात की हे पूर्ण करून दाखवा. त्यावेळेस तुम्हाला येतच नसेल, तुम्ही परफेक्टच झाला नसाल तर त्याचा अर्थ काय होणार आहे का तुम्हाला?
ना.
त्याच्यामुळे तुम्ही आधी परफेक्ट व्हा, एवढ्यासाठीच मॅडमची धडपड चालू असते. पुढे एवढ्यासाठी शिकवत नाही ते. अरे मॅडम तुम्ही आधी परफेक्ट व्हा तरच आपण तुमची एक्झाम सुद्धा तिथपर्यंत घेऊ. तुम्ही तुमचा सिलेबस जर नाही संपला, आता तुम्ही असं समजचाल की बाबा तुमचे 3 महिने झाले सर, 4 महिने झाले, तुमचा जेवढा सिलेबस होता तेवढा तुम्ही कंप्लीट केला नाही, पण आमचा 3 महिने संपून गेले तर नाही तर परीक्षा तुम्ही घेताल, असं होणार नाही. तुमचा जोपर्यंत सिलेबस संपत नाही तोपर्यंत आपण तुमचा क्लास चालू ठेवू, त्याची जिम्मेदारी आमची राहील. तुमचा कुठला सिलेबस राहणार नाही. फक्त तुमच्याकडून एकच सहकार्याची अपेक्षा आहे, तुम्ही टाइम टू टाइम इथे येणे, हजेरी आपापल्या टायमाला लावणे आणि क्लास रेग्युलर करणे, परफेक्ट करायचं काम आमचं राहील. तुम्हाला कुणाला शून्यामध्ये ठेवणार नाही, प्रत्येकाला शून्यापासून 100 पर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. इथं पहिल्या दिवशीपासूनच सांगायला तुम्हाला,
हे वाजवा जोरात.
आता बरेच जण ह्याच्यामध्ये पार्लर शिकलेले असतील, शिकलेले आहेत का कोण? किती जण आहेत शिकलेले? नॉर्मल तरी माहिती आहे मला पार्लर बद्दल थोडीशी माहिती आहे, आहे ना? पण आपल्याला एवढ्याच ह्या ग्रुपला पण घेऊन चालायचंय का?
नाही.
मॅडमला मी आधी सांगितलेलं आहे, ज्या महिला शून्यापासून आहेत त्यांना पार्लरचं पी सुद्धा माहिती नाही, तिथून स्टार्ट करा, त्यांना परफेक्ट करा.
थोडं.
आता आपण शाहू कॉलेज बघतो. शाहू कॉलेज कशासाठी फेमस आहे? तिथं फक्त आणि फक्त हुशारच मुलं, जे चांगल्या मार्कमध्ये पोहोचलेले मुलं आहेत ते तिथं शाहू कॉलेजमध्ये. शून्यापासून तुम्हाला सांगायला, शून्यापासून तुम्हाला ऍडव्हान्स पर्यंत सगळा सिलेबस तुमचा संपवला जाईल. फक्त आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही रेग्युलर येणे, टाइम टू टाइम आपण आपली हजेरी लावणे आणि जाणे. जर तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये रेग्युलर नसाल तर तसंच तुम्ही काय करता, सटे 6 महिन्याला कधीतरी उगवल्यासारखं येणार. आज एक दिवस क्लास करायचा, मला समजलंय सगळं म्हणणार, 2 दिवस घरी बसणार, पुन्हा नवीन काहीतरी शिकवायला का मॅडम हे बघायला वर्गात येणार, परत तोच सिलेबस चालू राहते, परत निघून जाणार, पुन्हा येणार. असं केल्यानं तुम्ही परफेक्ट होणार आहात का?
नाही.
मॅडम रोज काहीतरी नवीन वेगळं शिकवतात. तुमच्या पार्लरमध्ये बऱ्याच अशा लहान लहान कन्सेप्ट आहेत, जर ते तुम्हाला आज जर नाही समजल्या तर भविष्यात त्या कधी समजणार नाही. म्हणून आपण जिथं तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही त्या पार्लरवालीकडे डबल का जात नाही, का तिनं मिस्टेक केलेली असते तुमच्याबद्दल, म्हणून जाणार नाही. आता गेले 4 ब्युटी पार्लर असतील तर कुणाकडे जाते मग आता? जे चांगले परफेक्ट असेल, दिसायला परफेक्ट नाही. पेडिक्युअर माहित आहे काय असतं? काय असतं माहित आहे ना? पेडिक्युअर टब बघितलाय तुम्ही? काय असतं त्याच्यात? त्याने काय होतं? पाय स्वच्छ होते, फक्त पाय स्वच्छ नाही. पेडिक्युअर टब मध्ये काय होते, तुमच्या ज्या टाचमध्ये जे काही भेगा पडलेल्या आहेत त्या भेगामध्ये तुमच्या जंतू लपलेले असतात. ते जंतू काढण्याचं काम पेडिक्युअर टब करतं. ते जंतू प्रत्येक बारीक बारीक बाहेर काढता आणि नंतर तुम्ही तुमचा पाय स्वच्छ करायचा असतो. उगा आपण घरी उठले की काय करतो, गरम पाण्यात पाय बुडवायचा, बाहेर काढायचा आणि त्याला रगडत बसायचं. ते असं केल्याने तुमचे ते पाय स्वच्छ होणार नाही, तो परत त्याच्यापेक्षा जास्त वाढतो. कटिंग कशासाठी करतो आपण? कटिंग करायला तुमचेच मिस्टर जात असतील किंवा तुमचा भाऊ, वडील, कुणी जे जात असेल, कशासाठी जातात कटिंगला?
केस वाढले.
केस व्यवस्थित दिसावा. केस आपण जर अस्ताव्यस्त जर तुमचे समजा किंवा माझे अस्ताव्यस्त केस असले तर आपण त्याला वेगळ्या नजरेनं बघतोच का? आपल्याला आपलं राहणीमान सुद्धा चांगलंच दिसलं पाहिजे. जर ते असं तसं असतं तर आपण त्याला काही वेगळं समजतो, बाबा हे त्या शिक्षणाच्या ह्याच्यातल्या लायकीचं नाही, त्याला आपण काहीतरी वेगळं दर एकमेकाची तशी हेअरस्टाईल करा. आता माझ्याकडे एक मी नवीन टीचर घेतले, मॅडम परफेक्ट शिकवायला ना का नाही?
हो हो.
समजायला प्रत्येकाला?
हा.
कोण आहे का मला समजा नाही म्हणलेला हात वर करावं? नाही, कोणी करणार नाही हात वर.
माझ्याकडे एक मी नवीन मॅडम घेतल्या होत्या. त्या मॅडमला माझ्याकडे ऑलरेडी 2-3 मॅडम होते शिकवायला, तरी एक नवीन मॅडम मला लागणार होत्या म्हणून इंटरव्ह्यूसाठी बोलवलं होतं. एवढ्या सुंदर दिसत होत्या दिसताना असं वाटत होतं की त्यांनी आम्हाला बोलताना असं वाटत होतं की माझ्या आधीच्या मॅडम जेवढ्या आहेत त्यांच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने सुंदर शिकवते असं वाटत होतं. पण पहिल्याच दिवशी त्यांनी आमच्याकडे वॅक्सचा प्रकार चालू झाला. वॅक्स माहिती आहे ना सगळ्यांना?
हा.
वॅक्स चालू होता शिकवायला. पहिल्याच दिवशी त्या मॅडम आल्या आणि वॅक्स लावल्या हाताला, त्या मुलीचा पूर्ण हात भाजून गेला. मग तशा मॅडम तुम्हाला पाहिजेत का?
नाही.
मॅडमला आम्ही त्याच दिवशी मॅडमला रामराम केला, फोन दिला त्यांचा, मॅडम जावा म्हणून रोज गरम पाणी घ्यायची सवय झालेली असते, कडक कडक पाणी, तसं त्याला कडक करायचं आणि पुन्हा लावायचं, मग सगळं समजायचं.
<laughs>
तसं केलं पाहिजे का ते? त्याला किती वेळ त्याला गरम केलं पाहिजे, किती वेळानंतर तुम्हाला ते हलकं झाल्यानंतर कसं लावलं पाहिजे. तुमच्या पट्ट्या लावताना अशा खालून पट्टी लावायच्या का वरून पट्टी लावायच्या, वळताना उलटी वडायच्या का इकडल्या साईडने वडायच्या, कसे वळतात माहित आहे?
खालून वर.
झालेले पार्लर झालेले छान पट्टी वळताना खालच्या बाजूने वडायची असते का?
वर. वरून नाही पडत.
तुमचे केस कसे असतात?
खालून पडते, वरून वाटत नाही
केसाचा जसा तुमचा आकार आहे त्याच्या विरुद्ध दिशेने पट्टी वडायची असते, माहित आहे ना?
केस नाही जात.
असंच असते का?
हा.
माहित आहे मला? ते पार्लरचा प्रत्येक बारीक बेसिक बेसिक भाग शिकवला पाहिजे. आता वेण्या तुम्ही घरच्या घरी रोज वेणी घालतात, पण वेणी घालणं हेअरस्टाईल शिकणं वेगळी गोष्ट असते. हेअरस्टाईल शिकायचं म्हणलं तर कमीत कमी 15 ते 20 दिवस जातात, एवढ्या पद्धतीच्या हेअरस्टाईल आहेत. तर तुम्हाला ते बट धरता पण आली पाहिजे. आज तुमच्या हातात बट बसतच नाही, तुम्ही किती धरायला बघा त्या बट तुमच्या हातात बसत नाही, बसलेला नसेल. तुम्ही पार्लरला एका ठिकाणी गेलात आणि तिच्या हातात जर तुम्ही दोरा, आता एक नवीन पार्लरवालीकडे जावा तुम्ही, तुम्हाला दोरा परफेक्ट धरायला येईल सगळ्यांना? त्या पार्लरवाल्याला तो दोरा आता धरता येते का तसा बघ, तुमच्यासारखा नाही येणार, कारण तिचा तेवढा सराव नाही. ते फक्त उठले की काहीतरी नॉर्मल शिकलेले असतात आणि जाऊन पार्लरचं दुकान टाकलेलं असते. 1-2 दिवसामध्ये तिने थ्रेडिंग शिकलेले असते आणि पार्लरचं दुकान टाकलं. आज तुम्ही 15-20 दिवस झाले असतील तुम्हाला, झालेत ना?
हा, माझी उडवलंय.
तेवढ्या दिवसात किती परफेक्ट झाला असेल तुमचा दोरा? झालाय ना? कुणाचा व्हायला नाही हातवर करा बरं.
काय?
कुणाचा दोरा परफेक्ट झाला नाही? जो उशीर आले त्यांचं होणारच नाही. पहिल्या दिवसापासून जे आहेत त्यांचा परफेक्ट व्हायलाच पाहिजे. तेवढा तुमचा सराव करून घेतलेला आहे मॅडम, का घेतला नाही का?
घेतलाय.
प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्यापाशी स्वतःवरती घ्या. आता एखाद्या महिलेला, आज तुमच्याकडे किती मॅडम आहेत शिकवायला? एकच आहे. तर आता तुम्हाला तुमच्यापैकी बरेच जणांना वाटत असेल की मी मॅडम थोडी चांगली परफेक्ट झाले, पण तुमच्या पण डोळ्याला दिसत असेल की एखादी मुलगी आहे की तिला चांगला दोरा धरताच येत नाही, ती परफेक्ट होतच नाही. तुम्ही काय करायचं, उठून त्या मुलीपाशी जाऊन बसायचंय की असा दोरा पकडायचा नाही, असा दोरा धरायचा.
सांगता मी असं पकडलं.
जर तुम्ही त्या गोष्टी दुसऱ्यापाशी पोहोचत गेलात त्याने काय होणार आहे माहित आहे का? तुम्ही तेवढे परफेक्ट आणखी होत चालणार आहे.
एखादी जर गोष्ट तुम्ही तुमच्या तोंडून जर दुसऱ्याला समजून सांगत असाल तर ते कधीच आपल्या डोक्यातून विसरत नाही, ते आपल्यापाशी कायमची राहते. जर तुम्ही तुमचं नॉलेज जर दुसऱ्याला देतच नसाल तर त्या नॉलेजला काहीच अर्थ नाही. आम्ही असं जर म्हणून बसवलं असतं, मॅडमला जर एवढंच सांगितलं असतं, मॅडम एवढं परफेक्ट करू नका ना, तर जमेल का?
नाही.
तुम्हाला चांगलं परफेक्ट व्हायचंय तर तुम्ही एकूणमेकाचे थ्रेडिंग करायला चालू करा. झालं मॅडम थ्रेडिंग पूर्ण आता? प्रत्येकाने करा. आता बरेच जणांना आता घरून परमिशन नसते, बा तू थ्रेडिंग करायची नाही, वॅक्स करायचं नाही. बरेच जणाला प्रत्येकाला तुमच्यापाशी प्रत्येकाच्या घरून काहीतरी गोष्टी असतात, मुलींसाठी नाही पण महिलांसाठी या गोष्टी असतात. तर ते त्या गोष्टी त्यांना पटवून द्या, त्यांना दाखवून द्या की तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये कुशल बनवायचे. तुम्हाला प्रत्येकाला ह्या कोर्स झाल्यानंतर आम्हाला तुम्हाला प्रत्येकाला जॉब लावून द्यायचा. करायचं ना जॉब?
हो.
किती नाही जॉब करणार हात वर करा. उद्या म्हणायचं नाही किंवा सरांनी आम्हाला इथं जॉबला लावलं ना आम्ही जाणार नाही, तसं मला सांगता कामा नये. प्रत्येक जण तुम्ही जॉबला पोहोचा. कुठेही आम्ही तुम्हाला पार्लर मध्येच तुम्हाला जॉब असावा असं नाही. तुम्ही इथं जे शिकायला लागलात किंवा मी आता पार्लर मध्ये कुशल झाले तर मला पार्लर मधला जॉब मिळेल असं होणार नाही. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच महिला बघा तुमच्यामध्ये शिलाई मशीन मध्ये परफेक्ट असतात, काही जण तुमच्यामधल्या मुलींना कॉम्प्युटर चांगल्या पद्धतीने हँडल होतं. तुमची जशी क्वालिटी आहे तसा क्वालिटीचा बघून तुमचं शिक्षण काय झालं त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी देऊ. आपल्याकडे इथं रोजगार मेळावे होत आहेत, त्या रोजगार मेळाव्यामधून आपल्या सेंटरसाठी आपण चांगल्या चांगल्या कंपनीचे लोक इथं आणू की जेणेकरून तुम्हाला चांगल्या पेमेंटमध्ये तुम्हाला चांगला पगार मिळेल, अशा ठिकाणी तुम्हाला आम्ही जॉब लावून देऊ. पाहिजे ना जॉब सगळ्यांना?
हो सर.
किती जण जॉब करणारे हात वर करा. जे जॉब करणारे नाहीत ते हात वर करा.
ग्रोईंग झालीच पाहिजे आता.
खाली इकडे जॉब नाही करणारे ते वर
जे जॉब करणारे नाहीत ते हात वर करा.
नाही नाही नाही.
मग कशाला हात वर करायला खाली करा.
करायचे.
आहेत बरेच जण आहेत जॉब न करणारे. आता जे जॉब न करणारे आहेत आता त्यांच्यासाठी सांगतो. हे स्कीमचा उद्देश सांगतो मी तुम्हाला. ह्या स्कीम मधून छान आहे, ह्यांनी एकटेच हात वर हात केले, हे छान वाटलं मला. बऱ्याच महिलांनी तसे पैसे उचललेत शासनाचे.
फ्रीचे कोर्स याच वर्षी आलेत वाटतं नाही इथं. आधी नव्हते इथं.
फ्रीचे कोर्स 2010 पासूनचे कोर्सेस आहेत, इथं नव्हते.
इथं नाहीत ना पण.
मग आम्ही तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करून आणलेत, आम्ही इथं आणण्यासाठी किती कष्ट घेतले ते तुम्हाला माहिती नाही.
आले तर
इथं तपासणीच्या दिवशी कोण होतं का एवढ्यापैकी? होतं का कोण? इथं तपासणी कशी होते, इथं किती पळापळी करावी लागते आम्हाला, त्या येणाऱ्या अधिकाऱ्याची किती हांजी करावी लागते ते आम्हाला माहिती आहे. एवढं सगळं करून आम्ही तुमच्यापर्यंत एवढा फ्रीचा कोर्स आणलाय. हे तुमच्या दरवाजापर्यंत आला असता का असा?
नाही.
नाही.
तुम्ही जर घरात जर चुलीपाशीच राहणार असतात तर तुम्हाला हा स्कीम माहिती झाली असता का?
नाही.
आता मी आज तुम्हाला एवढं सांगायला लागलो की गेल्या वर्षी बऱ्याच महिलांनी 10-10 हजार 20-20 हजार शासनाचे फ्रीमध्ये उचलले. तुम्हाला नको होते का मग ते पैसे? मग तेच सांगायला, तुम्ही आतापर्यंत फक्त बिंडकोळी सारखे एका डबक्यात राहिलेले.
हा मॅडम, फ्री एवढं नाही.
आता तर सुरुवात आहे, अजून काहीच नाही.
सुरुवात नाही, सुरुवातीपासूनच सांगायले मी. तुमचं
आता काय फक्त
तुमचं
जे ॲडव्हान्स
थ्रेडिंगच.
बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळं शिकवलं जाईल तुम्हाला.
जे प्रशिक्षण झाले ना, 10 दिवस, 10 ते 12 दिवस कोणच घेणार नाही. एक दिवस घेतला, चलो चलो आगे का लो, हेअर कट लो, 4-5 लो, बस हो गया.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की तुमचं पार्लर संपवायचं असेल तर आम्ही 15 दिवसात सगळा सिलेबस संपवून टाकू.
हा, त्याला म्हणतात.
संपवायचं असेल तर सांगा, संपवून टाकू आपण.
हा,
मी सगळं शिकता यावं, चांगली प्रॅक्टिस
नाही सर.
बरं,
करून यावं.
तुमची आता तर सुरुवात आहे.
मी काय म्हणलंय, आपल्याला एका विद्यार्थ्याला शिकवायचं नाही, ते आपल्याला सगळ्यांना शिकवायचं. प्रत्येक जण परफेक्ट झाला तरच पुढला सिलेबस चालू करायचा.
हो सर.
आता तुम्हाला येतंय थोडं बहुत म्हणून म्हणताय, तुम्हाला परफेक्ट म्हणताय, बाकीच्यांना काहीच येत नाही.
नाही, ही माझी कधीपासूनची इच्छा आहे.
नाही आहे इच्छा, पण कसं वाटतं आता मला येतंय म्हणून तुम्ही थोडंसं हे करताय.
आपण ज्यावेळेस फीस भरून शिकतो ना, तिथं जिथं फीस भरलेली असते आपल्या, तिथं रोज एकच तास होते आपला.
हो सर.
तिथं आपण रोज किती घ्यायला लागलो तुमचे?
4.
4.
4 तास. क्लास आपला 3-4 महिने क्लास चालणार. 4 महिन्याचे 4 तासानं किती दिवस होतील आपले?
तर किती वेळ घेतला ह्याला महत्व नाही, किती शिकवलं ह्याला महत्व आहे.
मग ते मी मगाशी काय सांगितलं, आता तुम्हाला जास्त जमलेलं असेल तर मी मगाशी काय सांगितलं, तुम्ही त्याचीच प्रॅक्टिस दुसऱ्या ज्यांना समजलं नाही त्यांच्यापाशी पोहोचा.
कमी वेळामध्ये जास्त शिकवलं तरी
तुम्ही जी प्रॅक्टिस केला ते त्यांना समजून सांगा की बाबा हे असं नाही, असं पकडायचं. आता मॅडम 30 जणांची बॅच आहे, 30 जणांपाशी मॅडमचे एकट्याचे 2 डोळे फिरणार आहेत का सगळ्याकडे?
नाही.
ती काय कॅमेरा नाही फिरायला
एकमेकांमध्ये फरक नाही.
नाही. तसं तसं करायचं नाही.
वेळ तेवढा द्यावाच लागतो.
वेळ लागू द्या, परफेक्ट झालं तरच आपण पुढे जाऊ.
प्रॅक्टिस करा, वेळ लागू द्या.
तर तेच सांगायला लागलो, प्रत्येक जण परफेक्ट आहे असं नाही.
ढोलक काढून शकतो मोबाईल.
सुट्ट्या करू नका. घरच्यांना कसं कन्व्हिन्स करायचं, तुम्हाला इथं कसं यायचं, हे आता तुम्हाला एवढे 3-4 महिने
छान वाटलं.
नुसतं खुश होऊ नका, आजच्या दिवसापुरतं लक्षात ठेवू नका, उद्या त्याच गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे 4 महिन्यापर्यंत ह्याच रुटीन आपला क्लास चालू राहू दे.
चला, तुम्ही खूप वेळ काढून आपण आला, तुमच्याबद्दल धन्यवाद.
शिकवा म्हणले की फक्त तिकीट लागल्यावर मॅडम.
सर खूप छान आहेत बरं, आपल्या घरच्यासारखेच आहेत, म्हणजे असं फ्रेंडली राहतात सर. काही अडचण असली सर कुठेही भेटले तरी त्यांना सांगा, घरच्यांना नका बोलू.
मी काय तुमच्या लांबच नाही, मी पण इथलाच आहे.
हा, इथेच राहतात सर.
आपलं दत्त मंदिरच्या पाठीमागे आपलं घर आहे. नगरसेवक आहेत सेवा स्वामीजी, ऑफिस आपलं घर आहे त्या ठिकाणी. फक्त आम्ही आजपर्यंत प्रयत्न काय करत आलो की ज्या गोष्टी तुमच्यापाशी पोहोचल्या नाहीत त्या आपण तुमच्यापाशी आणण्याचा प्रयत्न करतो. आता माझे बरेच खेडेगावामध्ये पण सेंटर आहे. त्या खेडेगावाच्या महिलांना त्यांना इथं लातूरपर्यंत येऊ शकतात का ते?
नाही.
एकतर त्यांनी तिथून येणं जाणं करायचं म्हणलं तर 2 तास त्यांना यायला जायला लागणार आहेत. इथं 4 तास बाहेरचे घरचे मारतील ना त्यांना. मग आपण त्या महिलांपर्यंत सुद्धा पोहोचतो, त्या खेडेगावामध्ये जातो, तिथं त्यांना ह्या स्कीम समजून सांगून त्यांची ऍडमिशन तिथं करतो. ह्या बऱ्याच गोष्टी आपण केलेल्या आहेत असं. आणि आम्हाला ते चांगलं वाटतं की ज्यांच्यापाशी जात नाहीत ना गोष्टी, त्या गोष्टी आम्हाला तुमच्यापर्यंत आणायला छान वाटतं. काहीतरी आपल्याला पण त्याचं मिळेल, पुण्य मिळेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्यापाशी आणायला बघतोय. सगळ्याच गोष्टी काही पैशानं पैसा आम्ही कमवायला म्हणजे पैसा कमवा हा प्रत्येकाचा दृष्टिकोन नसतो. आता मॅडम स्वतः सगळं सेंटर सांभाळायला, म्हणजे अपेक्षा यांच्याकडून काय आहे की त्यांनी जसं आज कमाई करायला चालू आहे तशी उद्या तुम्ही पण कमाई करावी, तुम्ही त्यांच्यासारखं उद्या बनावं. उद्या तुमच्यापाशी सुद्धा 3-4 तरी महिला कामाला पाहिजेत की बाबा हे पार्लर मी स्वतः चालू करले, मी इथला ओनर आहे आणि हे माझ्याकडे 4 महिला आज पार्लरमध्ये आहेत कामाला. असं व्हायला वाटतंय का नाही प्रत्येकाला? का हे वाटतंय फक्त स्वप्नात वाटतंय ते तुम्ही तेवढं. <laughs>
सुनील, मी Rajashree FoundationMirabella skill development institute beauty therapist हा कोर्स इथे या कोर्समध्ये मी शिकत आहे आणि आम्हाला पहिल्या दिवशी थ्रेडिंग कशी करायची हे शिकवले, दोरा पकडायला शिकवला आणि हा कोर्स 15 दिवस झालं चालू केलेला आहे. आणि आम्हाला हेअर कटिंग शिकवली, त्यामध्ये आम्हाला level cut, straight cut शिकवलं आहे आणि आम्ही त्याची प्रॅक्टिस करत आहोत. धन्यवाद.
माझं नाव अर्चना सीताराम कावळे. राजश्री फाउंडेशनमध्ये पार्लरचा कोर्स चालू आहे. फ्रीमध्ये शिक्षण देते आणि हा कोर्स चालू होऊन 15 दिवस झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आपल्याला पूर्ण क्लासची माहिती दिलेली आहे एक दिवस आणि परत थ्रेडिंगचं सांगितलेले. थ्रेडिंगचं सांगितल्यानंतर थ्रेडिंगसाठी प्रॅक्टिससाठी 8 दिवस वेळ दिलेला. परत लेवल कट शिकवलेला, स्टेप कट शिकवलेला, साधा कट शिकवलेला आहे आणि फेशियलची माहिती सांगितलेली. एवढं हे क्लास झालेला आहे पूर्ण आणि पुढचं चालू आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आलात, मग तुमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. महिलांना चांगले मार्गदर्शन दिले सरांनी. व्हिडिओ नक्कीच बघा आणि लाईक शेअर कमेंट करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.